सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. नमस्कार मित्रांनो, आपल्या मोबाईलवरून ईमेल जर आपल्याला पाठवायचा असेल तर तो कशा प्रकारे आपण मोबाईलवरून ईमेल पाठवायचा, How to send email from mobile, कशा प्रकारे आपण मोबाईलवरून ईमेल पाठवायचा याविषयीचा आपण एक व्हिडिओ पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला आपली जी काही मोबाईलची स्क्रीन आहे मेनूमधून या ठिकाणी आपल्याला ईमेल हे जे काय ऍप्लिकेशन आहे, हे ईमेल जे काय ऍप्लिकेशन आहे, या ऍप्लिकेशनवर आपल्याला सर्वप्रथम क्लिक करायचंय आणि हा पर्याय आपण निवडल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी आपलं अकाउंट आपल्याला सेटअप करून घ्यावं लागेल. अकाउंट आपल्या या ठिकाणी सेटअप करून घ्यावं लागेल. या ठिकाणी म्हणत आहे ते you can setup your account in a just few steps. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की आपल्या या ठिकाणी मेल ईमेल ऍड्रेस टाकायचा आहे, जो की आपलं मेल अकाउंट ऑलरेडी आपलं पहिलंच तयार पाहिजे, मेल अकाउंट आपलं तयार पाहिजे. या ठिकाणी आपल्याला आपला ईमेल ऍड्रेस टाकायचा आहे. त्यासोबत ईमेलचा जो काही आपला पासवर्ड आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. आपण या ठिकाणी ईमेल ऍड्रेस आणि पासवर्ड टाकल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट म्हणायचं आहे, परंतु हे नेक्स्ट बटन सध्या आपल्याला पूर्णतः दिसत नाही. ज्यावेळेस आपण या ठिकाणी ईमेल I D आणि पासवर्ड टाकू त्यावेळेस आपलं हे दिसेल. ते कशा प्रकारे दिसेल आपण ते पाहूच. या ठिकाणी आपण mail I D टाकलेला आहे Datta Amrit six seven at the rate Gmail dot com हे mail I D टाकला आहे आणि या ठिकाणी पासवर्ड टाकला आहे. mail I D आणि पासवर्ड टाकल्यानंतर मी जसं आत्ताच सांगितलं त्याप्रमाणे या ठिकाणी आपला नेक्स्टचं बटन दिसत आहे. या नेक्स्टच्या बटनवर आपण क्लिक केल्याच्या नंतर <clears throat> पुढची प्रोसेस कशी होणार आहे आपण पाहूच. त्या अगोदर सर्वात महत्वाचं, ज्यावेळेस आपण मेलची प्रोसेस सुरुवातीपासून जशी आपण पाहत आहोत तेव्हापासून आपल्या फोनमध्ये इंटरनेट कनेक्शन चालू असणं अत्यंत आवश्यक आहे. नेक्स्ट केल्यानंतर काय दिस कशा प्रकारे प्रोसेस ते आपण पाहूया. या ठिकाणी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये मेलचं जे काय ईमेल जे आहे ते ओपन होईल आणि ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला इनबॉक्स दिसत आहे, त्याच्यानंतर प्रायमरी दिसत आहे, सोशल दिसत आहे, प्रमोशन्स दिसत आहेत, त्याच्यानंतर सगळे लेबल्स दिसत आहेत, स्टार्ट दिसत आहेत, इम्पॉर्टंट, चॅट, सेंट, आउटबॉक्स आणि ड्राफ्ट्स. या इनबॉक्समध्ये आपल्याला आपले जे काही आलेले ईमेल्स आहेत ते आपल्याला दिसत आहेत. ते कशा प्रकारे दिसतील, अशा प्रकारे हे आपले जे काही इनबॉक्स आहे, इनबॉक्समध्ये हा एक मेल आहे, हा एक आहे, हा एक आहे, हा हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे आणि आणखीन बरेच आहेत खाली. अशा प्रकारे आपल्या अकाउंटवर आलेले सर्व ईमेल्स आपल्या या ठिकाणी दिसतील. यानंतर या जे काही मेनू आहे या मेनूवर काय काय असतंय, समजा इनबॉक्स असतो, आउटबॉक्स, त्यानंतर सेंड बॉक्स आणि विविध लेबल जे की आपल्या या ठिकाणी दिसत आहे, सेंड बॉक्स, आउटबॉक्स, ड्राफ्ट, त्यानंतर या ठिकाणी इनबॉक्स, हे आपल्याला या ठिकाणी मेनू बारवर सर्व काही दिसत आहे. यामधून आपल्याला हवी ती माहिती आपण इनबॉक्समध्ये आलेले मेसेज पाहू शकतो, सेंटमध्ये पाठवलेले, आउटबॉक्समध्ये आणि ड्राफ्ट्समध्ये, अशा प्रकारे आपण या ठिकाणी पाहू शकतो. यानंतर आपल्याला जर आता <clears throat> आपण आलेले मेसेज वगैरे कसे पाहायचे ते आपण पाहिलो, त्यानंतर पाठवचे कसे पाठवचे मेसेज सेंटमध्ये आपण पाठवलेले मेसेज असतात हे पाहिलं. यानंतर आपल्याला जर एखादा नवीन मेसेज मला आता तयार करायचा आणि पाठवायचा आहे तर तो मी मेसेज कशा प्रकारे तयार करायचा, तर ज्यावेळेस अशी मोबाईलमध्ये या प्रकारची मोबाईल स्क्रीनवर असेल त्या टायमाला या ठिकाणी आपले एक बॉक्स आणि त्याच्या बाजूला प्लसचं चिन्ह दिसत आहे, याच्यावर जेव्हा आपण क्लिक करू तर त्यावेळेस आपल्याला या ठिकाणून मेल पाठवण्यासाठी ओपन होईल. अशा प्रकारे आपण मेल त्या ठिकाणून इथून आपण मेल आपला कंपोज करू शकतो आणि पाठवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ज्यावेळेस आपण क्लिक करू त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे आपला ऑलरेडी आपण mail I D आणि पासवर्ड टाकून आपण या ठिकाणी आपलं सेटिंग करून घेतलेलं आहे पहिले, त्यामुळे आपला पाठवणाऱ्याचा जो काही I D आहे तो या ठिकाणी दिसेल आणि समोरच्याला ज्याला आपला पाठवायचं आहे त्याचा mail I D आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता मला एक जणाला या ठिकाणी मेल पाठवायचा आहे तर मी त्याचं या ठिकाणी त्याला एक लेबल दिलेला आहे किंवा हेड दिलेला आहे फोटोज म्हणून, मला या ठिकाणी याला फोटो पाठवायचे आहेत आणि खाली एक मी थोडासा मेसेज सुद्धा त्याला सपोर्टसाठी पाठवला आहे की hi I am sending you to you your photo. अशा प्रकारे आपण या ठिकाणी छोटासा एक मेसेज तयार केलेला आहे, कंपोज केलेला आहे. त्यासोबत जर आपल्याला काही या ठिकाणी एखादी फाईल आपल्याला जर अटॅच करायची असेल तर या ठिकाणी हे जे काही ऑप्शनचे जे काही तीन आपल्याला एका खाली एक टिपके दिसत आहेत या ठिकाणून आपण ऑप्शनवर या ठिकाणी आपण ऑप्शनवर क्लिक करून आपण एखादी फाईल अटॅच करू शकतो. तर ती फाईल अटॅच करायची म्हणजे या ठिकाणी जेव्हा आपण क्लिक करू तर ती फाईल आपल्याला कशा प्रकारे दिसेल ते आपण पाहू. या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर ती फाईल आपला अटॅच फाईल म्हणून या ठिकाणी आपला ऑप्शन दिसत आहे, अटॅच फाईल दिसत आहे. त्याच्यानंतर बाकीचे जे काही या ठिकाणी जे ऑप्शन आहेत ते दिसत आहेत. हे अटॅच फाईलवर गेल्यानंतर या ठिकाणून आपण याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर इमेज, व्हिडिओ, ऑडिओ इत्यादी फाईल आपण या ठिकाणी अटॅच करू शकतो आणि त्या अटॅच फाईलवर क्लिक केल्यानंतर आपले असे या प्रकारचे दिसेल. जेव्हा आपण इथून या तीन टिपक्यामधून अटॅच फाईलवर ओपन केलं तर त्यावेळेस आपला रिसेंट ड्राईव्ह मधून काही पाठवायचे का, लिंक वगैरे द्यायची का, इमेज पाठवायचे का, व्हिडिओज पाठवायचा का, ऑडिओ पाठवायचा का, किंवा आपण एखाद्या ब्राउझरमध्ये जर काही डाउनलोड करून घेतलं असेल नेटवरून ते पाठवायचे का, गॅलरीमधले काही फोटो पाठवायचे का, आपलं एखादं गाणं किंवा M P three music track पाठवायचं का, किंवा एखादी पीडीएफ किंवा इतर प्रकारची कोणती एखादी जर फाईल असेल आपली एखादी ऑफिसमध्ये डब्ल्यू पी एस ऑफिसमध्ये, ती या ठिकाणून आपण अशा प्रकारे फाईल आपण अटॅच केल्यानंतर आपण ती पाठवू शकतो. अटॅच केलेली फाईल आता आपण समजा फोटो पाठवायचा होता तर जसं आपण पहिला मेसेज पाहिला hi I am sending to your photo, तर या ठिकाणी आपण इमेज एक इमेज सिलेक्ट करून घेतली आहे, अटॅच केली आहे. या ठिकाणी आपल्याला ती इमेज दिसते, अटॅच केलेली इमेज फाईल इथे दिसते आपल्याला. आणि ही इमेज फाईल ज्या वेळेस आपल्या या ठिकाणी दिसते, आता आपला मेसेज जवळजवळ पूर्ण झाला. या ठिकाणी आपण दुसरंही व्हिडिओ घेऊ शकतो किंवा एम पी थ्री घेऊ शकतो, पण आपण या ठिकाणी फोटोचा एक उदाहरण दाखल फोटो घेतलेला आहे. हे सर्व प्रक्रिया करत असताना जसं या ठिकाणी माझं मेल सॉरी इंटरनेट कनेक्शन दिसत आहे मोबाईल, अशा प्रकारे इंटरनेट कनेक्शन पूर्ण मेलची प्रक्रिया होईपर्यंत आपल्या या ठिकाणी चालू पाहिजे. यानंतर आपल्याला आता हा मेल आपला पूर्ण झाला आहे, आपण पाठवणाऱ्याचं आयडी आपल्याला दिसत आहे, ज्यांना पाठवायचं त्याचं दिसत आहे. त्याच्यानंतर आपला या ठिकाणी आपण काय पाठवणार आहोत, फोटो पाठवणार आहोत. आणि या ठिकाणी आपण जसं मेसेज मागाशी टाईप केलता की hi I am sending your photos म्हणून अशा प्रकारचा मेसेज आपण इथे टाकलेला होता आणि टाकू शकतो आपण. आणि त्यासोबत आपण या ठिकाणी एक फाईल अटॅच केली आहे आणि आपलं ही सेंड करायची आता समोरच्याला आपली प्रोसेस पूर्ण झाली आहे. तर या ठिकाणी हा जो काही एक बाण दिसत आहे तर या बाणावर आपण ज्यावेळेस क्लिक करू तर हा बाण सेंड म्हणतो. ज्यावेळेस आपण याच्यावर क्लिक करू तर त्यावेळेस आपला मेसेज आपल्याला सेंड झालेला राहील. ही पूर्ण प्रोसेस करण्यासाठी आपल्या मोबाईलवर इंटरनेट कनेक्शन सुरू असणं अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद. आणि याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आणि तंत्रज्ञानविषयक माहिती शिकण्यासाठी अवश्य भेट द्या W W dot Datta Amrit dot blogspot dot com. Phone number चौऱ्याण्णव झिरो तीन झिरो सहा अडतीस बावीस.